नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिलेली जाहिरात सविस्तर पाहूया. PSPMS Riverdale School, Indrayani Nagar / Alandi / Bhosari. Walk in interview. Name of the post Principal. Qualification PG M.Ed. Subject English, Maths, Science. Name of the post Primary teacher. Qualification graduate, D.Ed किंवा B.Ed. Subject all subject. त्यानंतरची पोस्ट आहे Secondary teacher. Qualification graduate, B.Ed. Subject all subject. सूचना आहे, application and CV can be WhatsApp on या दिलेल्या नंबरवर अप्लिकेशन आणि CV WhatsApp करायचा आहे ऑर मेल ऑन या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती मेल करायचा आहे अप्लिकेशन आणि CV. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.